विधानसभा निवडणुकीतील भरघोस यशानंतर भाजप सध्या राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरलाय. त्यातच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्वबळावर लढण्याची तयारी भाजपने केली आहे. कर्जत विधानसभा निवडणुकीत भाजपने घेतलेली माघार ही चर्चेचा विषय ठरली. त्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्वबळावर लढण्यासाठी भाजप पुन्हा कामाला लागली आहे. कर्जत भाजप विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांनी पुन्हा एकदा जोरदार पक्षबांधणीला सुरुवात केली आहे. किरण ठाकरे यांच्या नेतृत्वात भाजपमध्ये पक्षप्रवेश सुरू झालेत. नुकताच कशेळे पंचायत समितीमधील मोगरज ग्रामपंचायत हद्दीतील फणसवाडी पिंपळस गावातील तरुण कार्यकर्त्यांनी तालुका चिटणीस रामदास घरत, पाथरज जिल्हा परिषद अध्यक्ष निलेश पिंपरकर, युवा नेते दिनेश रसाळ, ज्येष्ठ नेते संजय कराळे, रमेश रसाळ, पंचायत समिती अध्यक्ष प्रमोद बारशी, भगवान डोंगरे, रमेश अहिर, भगवान बांगर, राजू केवारी, बाळू आगिवले, किरण रसाळ, गणेश रसाळ, निलेश रसाळ, दत्तात्रय रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केलाय. यावेळी ग्रामपंचायत सदस्य काशीनाथ तुकाराम रसाळ, मंगळ नागो भगत, सचिन पांडुरंग भगत, पंढरीनाथ रामा भगत, हरिश्चंद्र विठू भगत, सुरेश नागो भगत, योगेश भगत, दीपक पुजारा, अभिषेक भगत, ऋतिक भगत, सदानंद मोहंदळे, किरण गावंडा या सहकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. यावेळी युवा मोर्चा कर्जत तालुकाध्यक्ष प्रज्ञेश खेडकर, पाथरज जिल्हा परिषद युवा मोर्चा अध्यक्ष सोमनाथ रसाळ यांच्यासह इतर पदाधिकारी देखील उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.